अजितदादांनी अशा प्रकारचा निर्णय घ्यायला नको होता असं मला स्पष्ट वाटतं. पार्टी तोडण्याचा, पार्टीचं चिन्ह आणि नाव नेण्याचा हा प्रकार करायला नको होता. पार्टी तोडून भाजपबरोबर जाण्याचा निर्णय त्यांचा चुकीचा होता. पण त्याही पलीकडे जाऊन ज्या शरद पवार साहेबांनी दादांना लहानाचं मोठं केलं त्या शरद पवार साहेबांच्याबरोबर बंडखोरी करणे, त्यांच्याच लेकीच्या विरोधामध्ये दंड थोपटणे ही कृती नक्कीच चुकीची होती. ती भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, पुण्यातल्या आणि बारामतीतल्या जनतेला पटलेली नाही. पवार कुटुंबाला तर कधीच पटली नाही. पवार कुटुंब हे एक आदर्श कुटुंब आहे. स्वर्गीय शारदाताई पवार व स्वर्गीय गोविंदरावजी पवार यांची जी वंशावळ आहे त्या वंशावळीमधल्या 99.99% लोकांनी आदरणीय पवार साहेबांच्यावर राहण्याचा निर्णय घेतला. ज्या पवार साहेबांना देश एक लोकनेता म्हणून मानतो त्या पवार कुटुंबावर राहण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामुळं म्हणजे श्रीनिवास बापू पवारांचे मी मनापासून कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो की होय, त्यांनी सत्याची बाजू लावून धरण्याचा प्रयत्न केला. ते काय जे बोलले असेल ते त्यांचं एकूणच अंतर्गत किंवा वैयक्तिक मत असेल, त्याच्यावर मला फार काही बोलायचं नाही. पण एकूणच सत्याची बाजू लावून धरण्याचा त्यांचा हा प्रयत्न हा इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने नक्की लिहिला जाईल. आजही जे चुकी करतायत त्यांनी एकूणच या ठिकाणी स्वतः आत्मचिंतन करून पुनर्विचार करावा अशा प्रकारची विनंती मी नक्की करेन.
सर, निवडणुकीच्या काळातच फक्त पक्षांकडून वेगवेगळे घोटाळे झालेले आहेत हे बाहेर येतं, पण तोपर्यंत येत नाही.